Shiv Sena Thackeray गटाचा दसरा मेळाव्याला अवघे काही तास उरलेत. छत्रपती शिवाजी पार्क मैदानात, दादरच्या या मैदानात दसरा मेळावा पार पडणार आहे. मात्र ही सध्याची स्थिती आपण बघतोय शिवाजी पार्क मैदानाची. पाऊस सातत्याने कोसळत होता, त्यामुळे संपूर्ण मैदान, या मैदानात चिखलाचं साम्राज्य झालंय आणि त्यामुळे ठाकरेंचा हा दसरा मेळावा कसा पार पडणार हा प्रश्न सध्या उपस्थित झालेला आहे. आपण बघतोय की एक प्रकारे तळ झालेलं आहे या संपूर्ण मैदानात, पाणीच पाणी आहे, चिखल आहे. त्यामुळे राज्यभरातून येणारे शिवसैनिक हे या मेळाव्याला कशा पद्धतीने हजेरी लावणार, या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांची व्यवस्था असणार आहे, आसन व्यवस्था काय असणार आहे, ही सगळी आव्हानं या ठिकाणी ठाकरे गटाच्या समोर आहेत. आणि हा आपण हे दृश्य आपण पाहतोय, अजूनही पाणी आहे, चिखल आहे, खुर्च्या आणून ठेवलेल्या आहेत. मात्र या चिखलात खुर्च्या लावणार कशा आणि जे राज्यभरातून जे शिवसैनिक येणार आहेत ते या ठिकाणी बसणार कसे, हे आव्हानं ठाकरे गटासमोर आहेत. उद्धव ठाकरे यांनी जरी सांगितलं असेल की शिवाजी पार्क मैदानातच हा मेळावा पार पडणार, तरी देखील ही अवस्था आजही आहे. दोन दिवस पाऊस नाही असं हवामान विभागाने देखील अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे, तरी देखील पाऊस हा, अ, पडतोच आहे आणि त्यामुळे स-, हे पाणी आहे ते अद्यापही या ठिकाणी पाण्याचा निचरा झालेला नाही. अ, ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं की या ठिकाणी मोटर लावून पाण्याचा निचरा करू, मात्र तरीही त्यांना तितकासा काही फायदा झालेला नाहीये. त्यामुळे आता हा मेळावा कशा पद्धतीने पार पडणार, शेवटचे काही तास आहेत. उद्या हा मेळावा संध्याकाळी सहा वाजता या शिवाजी पार्क मैदानात पार पडणार आहे आणि त्याआधी ही सगळी व्यवस्था ठाकरे गटाला करायची आहे. चिखलाचं साम्राज्य आहे, पावसाचं सावट आहे आणि या सगळ्या आव्हानांना पार करत ठाकरे गटाचा हा मेळावा पार पडणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.